मला दे, मला दे. झोप ये, चल मांडी ये. ये. Good afternoon. झालं का जेवण तुमचं सगळ्यांचं? जय शिवराय. खूप गरम होते बघा. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. विकास दादा, झालं का जेवण? विकास दादा, जेवण झालं का? खा, तू खा. Like done, thank you. जेवण झालं का विकास दादा? नाही का? या काजू खायला. अगं मम्मी म्हणते कशा मम्मी, अगं मम्मी म्हणते कशाचा कायदा वादा आहे. हो का? कसलं ग, कसला वादा ताई? तुमचे झाले का जेवण? हो, आताच झालं. मला समजलं नाही हो अनुराधा ताई. विनोद दादा नमस्कार. निलेश दादा, झालं का जेवण? निलेश दादा, विनोद दादा, जेवण झालं का? जय श्रीराम. अगं तुझा व्हिडिओ बघितला का? काम नाही धंदा. हो काय? काम नाही म्हणूनच व्हिडिओ बनवला.
नाही झालं का? किती वाजले तुमचं? हो, माझं झालं. पिल्लू खाते काजू बदाम, ते मला देते बघा. बदाम नको तिला, काजू पाहिजे पिलूला. बदाम बदाम मला देते आणि काजू काजू ती खाते. बघितलं का? बदाम मला देते, काजू ती खाते. <laughs> नमस्कार नमस्कार. हो का? मस्त मग. खा एकटे एकटे काजू. या या खायला, या खायला. पिलू मला काजू काजू देते, बदाम बदाम देते आणि काजू काजू पिलू खाते. है काय पिलू? मग हो म्हणते. हाय, नमस्कार. पिल्लू आम्हाला पण दे, मामाला दे, विकास मामाला दे, मामाला. मामा, हा मामा आवाज मारते. मामा तोंडात भरला नाही किती. आरतीताई नमस्कार. मयूरताई जय भीम, जय भीम. आरतीताई, झालं का जेवण? ओके. राहुल हाय. ओके निलेश दादा, हॅलो दादा, नमस्कार. नमस्कार प्रवीण दादा. छे. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट्स करा. राहुल दादा, कशी हो सिस्टर? मस्त राहुल दादा. ताई, मम्मीला एकदा तुझं पिल्लू दाखव. आकर. तू खा. आरतीताईला बोलत आहे विकास दा. हो झालं मयुरीताई. हो का? हॅलो नमस्कार. दिलीप दादा नमस्कार. झालं हो, झालं. जय भीम आरतीताई. हो, म्हणूनच मन बोल. अजिबात मम्मीला देऊ नको खायला. हो का? <laughs> हॅलो नमस्कार. छान आहे पिल्लू. हो प्रवीण दादा, पिल्लू आम्हाला दे. जय भीम विकास दादा. हाय नमस्कार. खूप छान, खूप छान, खूप छान. तुझ्या पिल्लूला काय खायचं? पिल्लू खाते की. Like done. BS दादा, झालं का जेवण? संदीप दादा नमस्ते. नमस्कार गोविंद दादा नमस्कार. दीदी राम राम. राम राम दादा, राम राम.
सलमान खान. माझं नाव मयुरी आहे. अतुल, हाय, नमस्कार. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. कसे हो? खूप हो दा. कसे, कहाँ से हो आप दीदी? रत्नागिरी. पाऊस आहे का दादा? पाऊस नाही, खूप ऊन आहे. राम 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 राम. Like done, thank you आरती ताई. क्या खा रहे हो? बदाम. गोविंद दादा, काय काय दिवशी आमच्या समोर फणस खात होते, आत्ता काजू खात्यात. पिल्लू खायला, पिल्लू मला देते. निलेश दादा, जे खाते तिला आज आवडत नाही बदाम, तर बदाम मला देते आणि काजू ते खाते. दत्तगुरु माऊली महाराष्ट्रात कुठे आहे ते ताई? जय शंभूराजे, हर हर महादेव. मी राहते रत्नागिरीमध्ये. राधे श्री राधे, राधे श्री राधे दादा. राजू दादा नमस्कार, नमस्कार. कुठे तुम्ही राहता मयुरी? रत्नागिरीमध्ये. ज्याला हिंदी येते त्यांनी हिंदी कमेंट करा, मराठी येते त्यांनी मराठी कमेंट करा. ओके. घरी आले का? हो, घरी आले कधीच. 3 दिवस झाले, 3 दिवस, 3 दिवस झाले घरी येऊन. ए, यूट्यूबवरून किती पेमेंट येतात? जय श्रीराम, जय श्रीराम. माझा चॅनल अजून म्हणून नाही झालाय तुम्हाला सांगायला बरं का. मलाच माहीत नाही, तुम्हाला काय सांगू किती पैसे येतात. रत्नागिरीमध्ये राहता तुम्ही, कधी चंद्राला पाहिले? मला मला तर आजच दिसल्या. हो का? मी 3 दिवस झाले आले, शनिवारी आले, शनिवारीच आले. आलात का? हाय राजू दादा नमस्कार. Like done, thank you. नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. रात्री का निघून गेल्या तुम्ही? गेली रात्री, झोप आली मला लय, म्हणून निघून गेली. कोण कमेंट करत नव्हतं एवढं, मग निघून आले. चॅनलला जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडला. हाय दीदी, हाय, नमस्कार दादा. सगळ्यांनी दादा, जिसको हिंदी में कमेंट आती है उसमें उसको हिंदी में कमेंट डालो, जिसको मराठी आ रही है उसमें मराठी डालो. मराठी में हिंदी में टाइपिंग करो, इंग्रजी में मत टाइपिंग करो. ए बस खाली. कुठून बोलता दीदी? रत्नागिरीवरून आहे. मॅडम, माझं मयुरी. चला मयुरीताई, जाते मी. ओके आरतीताई, जावा. नमस्कार मयुरीताई, नमस्कार राजू दादा. झालं का जेवण तुमचं? हाय, बाय सर्वांना. Okay bye.
काय झालं राजू दादा रडायला? भारी हसता. राजू दादा रडायला काय आलं? रत्नागिरीमध्ये मीच 3 दिवस वर नव्हतो. मग असं म्हणा की विकास दादा. तो ताई तुम्हाला कोण नाही रत्नागिरा कोकण आणि रत्नागिरी जिल्हा फिरायला पाहिजे यायचं आहे. हो या या. काका अनुराधा ताई तुमची कोण? काय झालं राजू दादा सांगा. बाय बाय करतो येताना, बाय बाय करता येताना जाताना. हो का? हो इंग्लिश येत नाही, मराठीमध्ये कमेंट करा. राजू आता जेवण झालं का तुमचं विचारते मी. आजी कशी आहे, बरी आहे का? नमस्कार दादा. विशाल दादा नमस्कार. झाले जेवण ताई? ओके. मी जाऊ का असा डायरेक्ट निघून? नको नको, नका जाऊ. हो अनुराधा बहीण आहे माझी. 4-5 दिवसांनी जमिनीचा कागद आहे. हो का? तर तुला काय करायचे? ताई जमीन घेऊन टाकली. हो का? कुठे घेतली राजू दादा? हो दीदी कैसे हो? मस्त, अच्छी हो भैया. आई वडील छान आहेत. हो का?
डबा.
डब्बा.
डबा.
डब्बा.
डबा.
महादेव दादा मराठीमध्ये कमेंट टाका. राजू दादा का विकली जमीन? रत्नागिरीमध्ये काजू खूप स्वस्त आहे असे माहीत खरंच आहे का? नाही नाही नाही, स्वस्त नाही, महाग आहे दादा. जमीन करायला कोणी नाही, आई वडील थकले आहेत. सर्वांना मनापासून नमस्कार. Ramkrishna Hari. Bye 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 bye.
झोप आता, झोप तिथं. दे गं डिश. झोप, डोळे बंद कर. तुमचे काका भाऊ कोणी असं त्यांना द्यायचं ना होतं ना करायला. झोप झोप, डोळे बंद कर. चला, भेटू नंतर, काम आहे. Okay okay. Good afternoon madam, good afternoon. Sagar दादा. ताईचा चॅनल झाला वाटतं. कोणाचं हो? ताईचा चॅनल मोनोटाईज झाला वाटतं. कुणाचा अनुराधा ताई, कुणाचा जायला? जेवण झाले का ताई? काय खातात? काय नाही, पिल्लू खाते ना काजू बदाम, ते दिले, ते तिला दिलेले खायला. कुणाचा अनुराधा ताई चॅनल मोनोटाईज झाला? झोप की. फलक आलात का? नमस्कार ताई, कॉंग्रॅच्युलेशन. किती? नाही, माझं नाही. फलक ताई, मराठीमध्ये कमेंट टाका. BS4 दादा, दीदी जेवण झालं का? हो BS4 दादा, जेवण झालं आहे. बदाम जास्त दातामध्ये बसत हो का? हॅलो ताई, नमस्कार. तुमचं ताई? नाही, माझं अजून नाही झालं, टाइम आहे. तुम्ही सपोर्ट करा सगळ्यांनी, नक्कीच होईल लवकर. ताई जेवण केलं का? हो. जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं. शंकर दादा नमस्कार. दीदी नमस्कार. शंकर दादा कुठे होतात? झाले का काजू खाऊन? <laughs> हो झाले, काजू खाऊन झाले. तुम्हाला म्हणलं होतं निलेश दादा या, तर नाही. निलेश दादा म्हणलं होतं तुम्हाला या म्हणतो, नाही आलात खायला. या म्हटलं होतं तर नाही. हो जावा जावा. तुम्ही काय पण प्रश्न विचारता, देव आपल्याला फालतूगिरीचे प्रश्न आवडत नाही अजिबात, बरं का सलमान. चांगल्याच प्रश्नाला उत्तर देते मी, बाकीच्या गोष्टीला इग्नोर करते सरळ. माहिती आहे का तुम्हाला? काय काय विचारायचं, काय प्रश्न करायचे, काय नाही. आणि काजू खाल्ले, बदाम खाल्ले का तुमच्या कोणाच्या जीवावर खात नाही मी. माझ्या जीवावर खाते आणि माझ्या नवऱ्याच्या जीवावर खाते. तुमच्या कोणाच्या जीवावर खात नाही मी, समजलं का? कुत्र्यानो, नुसतं कुत्र्यासारखं भुंकाय तेवढं येता लाईव्हला माझ्या. मारू नको बाळाला.
झालं का जेवण अनुराधा ताई तुमचं? वहिनी, जेवण झालं का? हो, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं? लाईव्हवरती सगळ्या सदस्यांना नमस्कार. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी आणि चॅनलवरचा व्हिडिओ पहा. पिल्लूचा एक व्हिडिओ टाका ना डान्स करताना. पिल्लूचं टाकलेत व्हिडिओ, पण पिल्लू आता पहिल्यासारखे एवढे डान्स करत नाही. पिल्लूच्या मनावरती असते, असं आहे. आणि पिल्लूच्या व्हिडिओला कोण लाईक करत नाही तेवढे. मी बघितले, 2-3 व्हिडिओ टाकलेत निलेश दादा, पण कोण एवढे लाईक करत नाहीये. हो, जेवण झालं, आता जायचं दुकान लावायला. हो का? कसला दुकान आहे अनुराधा ताई? दुकान कसलं आहे? दुकान कसलं आहे अनुराधा ताई? आकाश दादा हाय, नमस्कार. हाय, नमस्कार. माझं जेवण चाललंय नाही, माझं जेवण झालंच नाही आणि विचारत नाही. हो, विचारत आहे दादा. <laughs> जेवण झालं का तुमचं? हाय दादा, नमस्कार. मटकीचं दुकान. ओके ओके, मटकीचं, ओके. कुठून आहे अनुराधा ताई तुम्ही? कुठून बोलताय? चेतन दादा नमस्कार ताई. नमस्कार चेतन दादा, स्वागत आहे. झालं का चेतन दादा तुमचं जेवण? चेतन दादा, जेवण झालं का? झाले का ताई? हो योगेश दादा, जेवण झालं. तुमचं झालं का? म्हणजे 4 आण्याची कोंबडी आणि 12 आण्याचा मसाला कुरिअरने पाठवून द्या. 4-5 काजू, <laughs> 4-5 काजूसाठी कुरिअर. अरे बापरे, हो का? मी आले होते की पुण्याला, मग तेव्हा काजू बदाम घेऊन आले होते. हो, झाले. प्रत्येक व्हिडिओ बघतो, लाईक आणि कमेंट पण करतो. हो, तुम्ही करता, पण एकाच कमेंटने काय आहे? सगळ्यांनी व्हिडिओला लाईक केलं पाहिजे ना पिल्लूच्या पण. मग पिल्लूचे किती व्हिडिओ टाकले मी, पिल्लूच्या सगळ्याच व्हिडिओला कोण लाईक करत नाही. लाईक केलं पाहिजे. उलट लहान मुलांच्या, मुलींच्या व्हिडिओला, मुलांच्या व्हिडिओला जास्त लाईक आले पाहिजेत, आहे की नाही?
नमस्कार दादा. तुझा व्हिडिओ मम्मीला खूप आवडतात. <laughs> हो काय? जय शिवराय ताई साहेब. योगेश दादा जय शिवराय. झालं का जेवण योगेश दादा तुमचं? स्वस्त आहे का तिकडे? किती रुपये किलो आहे? 700-800 रुपये कि 800 रुपये किलो असतील, 800 किंवा 1000 रुपये. पाव किलो आणलं तरच 200 रुपये जात आहेत. पाव किलोला 200 रुपये म्हणल्यावरची 800-900 रुपये किलो आहेत. तुम्ही कुठे राहता? रत्नागिरीमध्ये. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा प्लीज. जेवण झाले पण पावसाची वाट बघतोय. आम्ही पण पावसाची वाट बघतोय, पाऊसच नाही. ऊन एकदम मे महिना कसा असतो असं ऊन पडलंय. मे महिन्यासारखं, मे महिन्यासारखं ऊन पडलंय. भात पेरले आहे. हो ना, इकडं पण तसंच झालंय. भात पेरलंय आणि पाऊस नाही आहे. लय अवघड झालंय. हो, तुला झोप, तुला काय रात्रंदिवस झोपत झाले. झोपा आता. एक कमेंट नाही केला की झोपा आता. झोप की तू, एवढा उतावला होऊन आलायस तू, झोप जा. एक कमेंट करतात ते करतात, ती पण झोपा आता. झोपा की तुम्ही रात्रंदिवस मग झोपायचं झोपा जाऊन. दुसऱ्यांच्या कशाला मागं लागतात? तुम्हाला कोण बोलवायला आले तेव्हा? सुनील दादा हाय, नमस्कार. यायची ते येतात की लाईव्हवरती, तुमचं काय एवढं पडलंय? तुमचं कोण घेऊन आलंय का तिथनं? म्हणून तर भेटता भेटता निघून गेला, न भेटता निघून गेला. हो का? तुम्हीच मला भेटला नाही. गणेश दादा नमस्कार. तुम्हीच भेटला नाही मला, है की नाही? पैसे अडकले तिथं, त्यामुळे लागत नाहीये. तुम्ही त्या तुषारला ओळखता का? तुषार कोण? तुषार हो? निलेश, तुषार कोण? झोपल्यानंतर भात पेरायचं आणि धान करायचं. हो, तुषार कोण हो? निलेश दादा.
गावठी भाषा आहे. हो. निलेश दादा, तुषार कोण म्हटलं तुम्हाला मी? आकाश दादा आला का? आलाय ऑनलाईन. हो, आकाश दादा आले. तुमचं झालं का जेवण? आकाश दादा, जेवण झालं का तुमचं? हो, तो झोपतो वाटत तसं द्राक्ष बागेत. तो झोपतो वाटतं द्राक्ष बागेत. अहो, तुम्ही काय म्हटलात निलेश दादा, तुम्ही त्या तुषारला ओळखता का? कोण तुषार सांगा की. निलेश दादा, तुषार कोण? तुमचं हो, माझं पण झालं. संजीवनी ताई नमस्कार. झालं का जेवण संजीवनी ताई? संजीवनी ताई, जेवण झालं का तुमचं? धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. तू बोलता रत्नागिरीहून बोलत आहे. हाय, नमस्कार दादा. लाईव्ह लाईक करा सगळ्यांनी. निलेश दादा, प्रश्नाचं उत्तर नाही दिलं माझ्या. लाईक डन केलं ताई, धन्यवाद दादा. तो दुसऱ्या चॅनलवर असतो. तुम्ही काल बोललात होतात. मी कोण तुषार? हा, ते तुषार दादा हो, इकडचे रत्नागिरीचे आहेत ते तुषार दादा. काय झालं त्यांचं? ते माझ्या लाईव्हला पहिल्यापासून आहेत निलेश दादा. काय झालं त्यांचं? काय झालं तुषारचं? वाकून उभारला. हो काय? आज पाऊस येणार हो का? आज पाऊस येणार होय. बरं बरं, मज्जा मग. चांगलं बरं आहे की मग पाऊस आला तर पाऊस पाहिजे शेतीला, आहे की नाही? शेतीसाठी पाऊस पाहिजे. काय खरं नाही बघा, जून महिना संपत आला तरी पाऊस नाही. शेतकरी लोक वाट बघत बसलेत पावसाची. जेव्हा आता पाऊस पाहिजे त्यावेळेस पाऊस नाहीये आणि नको तेव्हा बघा पाऊस कसं बघा, काय खरं नाही. नको तेव्हा बाहेर पडून देणार नाही पाऊस बरं का, आणि पाहिजे तेव्हा पडत नाहीये, असं आहे. नको तेव्हा लय दुष्काळ काढणार आहे तो आता. दुष्काळात 13वा महिना असं म्हणतात ना, तसं आहे की नाही?
संजीवनी ताई, प्रश्नाचं उत्तर नाही दिलं. जेवण झालं का? काय झालं का? हां. नमस्कार. जेवण झालं का? हो झालं दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का? हा का, बरं बरं. चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा सगळ्यांनी. आता शेतीच्या कामात सगळे बिझी आहेत. मेरी ताई, जेवण झालं का? मयूर, मेरी ताई का मयुरी ताई? हो, जेवण झालं. आत्ताच घेऊन कपड्यांच्या दुकानवर कामाला आले आहे ताई. हो का, बरं बरं. तब्येत बरी आहे का? हात बरा आहे का? हो, हात बरा आहे, तब्येत बरी आहे. अय्यो, तब्येत बरी त्याच्यावरून आठवण झाली, गोळ्या घ्यायच्या आहेत. राजूदादा, गोळ्या खायची आठवण केली. तब्येत बरीवरनं गोळ्यांची आठवण झाली, गोळ्या विसरली होती. तो दुसऱ्या चॅनलवर खूप हसतो. <laughs> हो काय? गोळ्या घेतल्या का? गोळ्याच घेत आहे, थांबा मी गोळ्या घेते हा. तुम्ही कमेंट करा, गोळ्या घेते. गोळ्या घ्यायची आठवण होती, घ्या. हो, घेतल्या घेतल्या, गोळ्या घेतल्या. हो ताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं? तुझं झालं का जेवण? हो झालं. गोळ्या घेत जा, घेत आहे आणि आराम कर. आज लाईव्ह नाही झाली, आज लाईव्ह झाली नाही. कसं तरी पटा आहे चॅनल घेऊन. <laughs> आणि एक गोळ्यांचं पॉकेट कुठेतरी हरवला. आणि ज्या हातावरच्या गोळ्या होत्या ना मेन, त्या गोळ्यांचं पॉकेट संभवनी कुठेतरी हरवला. परत आणावं लागतील.
संभव गेला शाळेत, त्याला शाळेत सोडून आली. लाईव्ह घेताना आली बघा. आज सगळी गडबड गडबड सगळं झाली. संभवला सोडली शाळेत, शाळेतनं सोडून तिथून बँकेत गेली. बँकेतून संभवला शाळेत पैसे भरायचे होते, ते पैसे भरले. तिथून वया पुस्तक परत शाळेत आली, तिथून परत पुस्तकं घेतली, वया घेतल्या, परत तिथून घरी आली. घरी आली, जेवण हिला जेवायला दिलं, पिलूला मी जेवण केलं. चला म्हटलं आता एक लाईव्ह घेऊया. लाईव्ह नाही झाली सकाळी, फक्त लावली अशीच आणली मुकी लाईव्ह घेतली होती तेवढेच. लाईव्ह शिवाय पर्याय नाही. म्हटलं चला व्हिडिओ पण टाकता आले तरी गडबडीत घाई घाई व्हिडिओ टाकले. चला म्हटलं. कमेंट येत नाही तुमच्या. बंद करू का लाईव्ह? थोड्या वेळाने घेते येते. कमेंट येत नाही.